प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून केंद्र शासन शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, औषधे खरेदी करण्यासाठी वार्षिक 6,000 रुपये देते. यामध्ये पूर्ण वर्षभरातून एकूण 2,000 रुपयाचे 3 हप्ते दिले जातात. शेतकरी वर्ग खरीप हंगामाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच PM किसानच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होता. या संबंधित महत्त्वाचा अपडेट आपल्या हाती आलेला आहे. म्हणजे या 20व्या हप्त्याची तारीख केंद्र शासनाने जाहीर केलेली आहे. येत्या 2 ऑगस्ट म्हणजे शनिवारी PM किसानचा 20वा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी या आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेली नाही त्यांनी 20वा हप्ता जमा होण्यापूर्वीच eKYC करून घ्यावी, जेणेकरून आपल्या बँक खात्यावर 20वा हप्ता जमा होईल. तसेच ज्या शेतकऱ्यांचे आधार सीडिंग खाते नाही त्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये IPPB हे खाते काढून घ्यावे, जेणेकरून 20वा हप्ता आपल्या बँक खात्यावर जमा होईल. धन्यवाद.